मंदिराच्या पाठीमागचे थोडं पुढं सरका बरं तुम्ही. तुम्ही थोडं पुढं सरका, थोडं थोडं सरका पुढं. ते पोरं अंगावर पडतील, त्यांना हलायला जागा नाही मागं पुढं. थोडं थोडं एक एक इंच पुढं सरका. ते त्यांना हलायला जागा नाही, त्याच्यामुळे ते जास्त लवकर ते अंगावर पडायला लागले. प्लीज थोडं थोडं सरका पुढं या. या थोडं थोडं पुढे या, थोडं थोडं या, थोडं थोडं पुढं. लोटू नका म्हणा तुमच्या मागच्याला. बस ना आता, त्यांना पण पुढं जागा नाहीये, सगळं पॅक झालंय.
आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची. मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा, त्याशिवाय वापस फिरायचा नाही. आजची ही राज्य
पण गावकऱ्यांचं म्हणणं होतं, तुम्ही शेवट शब्द वापरला, ही शेवटची बैठक गावात ठेवा आमची, म्हणून आपण गावात ठेवली. म्हणून तुमचे उभा राहायला हाल झालेत. मला 5 ते 6 निरोप आले, हळू चिठ्ठ्या बी येतात की रोड सगळा जाम, सगळे लोक उभा आहेत. आम्ही माईक लावून ठेवले, तुमची भगवती आवडायला किती लांब ऐकू आले. त्या चिचाच्या फांद्या फेट्या मोठ्या बरं का.
देऊन टाका आमचा वाटा. जरा ठणकावून सांगा, सरकारला सांगतोय आपण. एकच आहे आमचा वाटा. देऊन टाका आमचा वाटा. देऊन टाका आमचा वाटा. एकदा हर हर महादेव. हर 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 हर. एक मराठा. बेबीच्या डेटापासून आवाज येऊ द्या. बेबीच्या डेटापासून आवाज. सर्व तरुण बांधवांनी महिला भगिनींना बसण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची. जागेचा अट्टहास कुणीही करू नका. पुढे येऊ नका आता कुणी. आणि मागचे.
सांगितलेल्या सूचना सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या. आता पहिला मुद्दा, आपण चाललो 27 ऑगस्टला. 28 ऑगस्टला संध्याकाळी तिथं पोहोचायचं. नीट लक्ष द्या, आपल्याला 28ला तिथं पोहोचायचंय. त्यांना त्या फॅनजवळ बसू द्या. मग जाऊ द्या, जाऊ द्या, त्यांना वाट द्या त्यांना.